नमस्कार विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी प्रसाद काथे राज्यात असलेल्या महायुती सरकारमधल्या कुरबुरी सुरूच आहेत सरकार लवकरच आपले शंभर दिवस पूर्ण करेल पण या शंभर दिवसामध्ये सरकारला अनेक वादांनी घेरलं आहे काही वाद बाहेरचे आहेत काही वाद आतले आहेत आणि याचमुळे प्रामुख्यानं ज्या कुरबुरी महायुतीच्या अंतर्गत आहेत त्यात बहुतेक घटक पक्षांच्या मधले वाद आहेत आणि त्याच्या जोडीला या कुरबुरी शिवसेना भाजपा अशा सुद्धा नोंदवल्या गेल्या आहेत मात्र या कुरबुरी जितक्या कार्यकर्त्यांमध्ये आहेत तितक्या त्या नेत्यांमध्ये खरंच आहेत की हा केवळ दिखावा आहे कारण एका दोन ठिकाणी तर प्रत्यक्षात नेत्यांनी हातात हात घालून कार्यकर्त्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणूनच वेळप्रसंगी नेते एकत्र कार्यकर्ते परस्परात विरोधात असं चित्र दिसतंय प्रत्यक्षात या कुरबुरी कशा आहेत कोणत्या आहेत का आहेत आणि आहेत का यावर आजचं विशेष महायुतीच्या मध्ये शिंदे फडणवीस अजित पवार या तीन नेत्यांच्यामध्ये समन्वयाच्यासाठी प्रयत्न होत असतात यासाठी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे प्रयत्नशील असतात पण तरीही काही ना काहीतरी राहून जातच सोमवारी मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये शिवसेना नेत्यांची बैठक बोलवण्यात आली कारण म्हणे शिवसेनेचे नेते भाजपावर नाराज आहेत या बैठकीमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा झाली असली तरी काही मुद्द्यांवर अद्यापही नाराजी आहे आणि ती राहिलीच नाराजीचं एक प्रमुख कारण कडून असत की प्रशासन शिंदेच्या काही मंत्र्यांचं ऐकत नाही यात उदय सामंत दादा भुसे यांच्या तक्रारी आलेल्याच आहेत शिरसाट्यांच्या बद्दलही तसंच झालंय पालकमंत्री पदाचा मुद्दा अद्यापही सुटलेला नाही शिवसेना नेत्यांपैकी काही जणांची सुरक्षा कमी झाली आहे हे सुद्धा आता एक नाराजीचं नवं कारण संख्याबळ जास्त असूनही राष्ट्रवादीला झुप्त माप दिलं जात आहे अशी तक्रार सुरू झालेली आहे आणि प्रत्येकालाच आपल्या विभागाला पुरेसा निधी पुरवठा अपेक्षित आहे हे सगळं होत असताना जी प्रमुख तक्रार आहे की शिवसेनेच्या मंत्र्यांची कामं प्रशासन ऐकत नाही या तिघा जणांच्या तक्रारी अद्याप आलेल्या आहेत त्यात उदय सामंत यांचं सा उद्योग विभागात ऐकलं जात नाही आहे दादा भुसेनचं शालेय शिक्षणमध्ये आणि शिरसाटांचं परिवहनमध्ये आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी तीन वाजता जी आहे कोकणातील आणि रायगडमधील सर्व आमदारांची जी आहे च्या बद्दलची बैठक बोलवण्यात आली होती आणि या बैठकीसाठी सर्व रायगडचे आणि कोकणचे आमदार उपस्थित होते मात्र या बैठकीला वळण काहीसं वेगचंच आलं ते म्हणजे असं की रायगड जिल्ह्याचं पद हे नेमकं कोणाकडे जावं याबद्दल चर्चा झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे सोबतच या ठिकाणी कोकणाला आणि रायगडला अनेक वर्षांपासून जो आहे भरीव निधी नाही मिळाला आणि त्यामुळे कोकणाचा विकास जो आहे तो रखडलेला आहे मात्र एकीकडे बघायला गेलं तर भरत गोगावले हे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत आणि त्या ठिकाणी अजून त्यांची वर्णिना लागत आहे महायुतीचा कोणताही निर्णय जो आहे तो समोर येताना दिसून नाही येत आहे आणि त्याचमुळे शिवसेनेचे आमदार जे आहेत रायगडचे हे सर्व आग्रही आहेत एकनाथ शिंदे यांच्याकडे की पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे राहावं अर्थातच आमदार भरत गोगावले मंत्री भरत गोगावले यांच्याचकडे राहावं एकीकडे मंत्रिपदासाठी असलेली सगळी आग्रही इच्छा आणि दुसरीकडे मात्र कोकण कोकणाचा विकास होत नाहीये अशा पद्धतीचं मागणं घेऊन जे आहे सर्व आमदार या ठिकाणी आले होते या ठिकाणी कोकणात कोकणातून देखील किरण सामंत उदय सामंत आणि असे सर्व आमदार जे आहेत ते उपस्थित होते याकडे आता एकनाथ शिंदे नेमकं काय निर्णय घेणार आणि पालकमंत्री पदाबाबतचा महायुतीमधनं ते काय निर्णय घोषित करणार हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे महायुतीत समन्वयाचा अभाव विविध टप्प्यांवर दिसून येतो तो कधी नेत्यांमध्ये असतो कधी कार्यकर्त्यांमध्ये राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सातत्याने दुरावा निर्माण होतोय गेल्या काही दिवसापासून मंत्र्यांमध्ये असलेला समन्वय कमी झालाय विशेषतः भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि शिंदे गटाचे मंत्री यांच्यामध्ये वाद हा सातत्याने दिसून येतोय प्रामुख्याने शिंदे गटाच्या मंत्र्यांकडून त्यांच्या असलेला अधिकार त्यांचे असलेले महत्व कमी करण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुरू झाल्यामुळे शिंदे गट प्रामुख्याने नाराज आहे सातत्याने मंत्रिमंडळाच्या बैठकीपासून ते विविध समित्यांच्या बैठकीमध्ये अनुपस्थित राहत असल्यामुळे महाराष्ट्रावरती नाराजीची चर्चा सर्वत्र पसरू लागली या पार्श्वभूमीवर सरकारचं काय होईल देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या पाठीमागे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पूर्णांशी बहुमत असल्यामुळे सरकारने या घडीला काही अडचण नाही अशा स्थितीमध्ये वाद सोडवायच्या ऐवजी तो दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले नेते वाढवत नेताना दिसत आहे ठीक आहे आता यश आणि अपयश हे काय होत हे आम्ही महायुतीतून दाखवून दिलं होतं आता महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय राहिलं होतं आणि काय नाही फक्त तेवढे आम्ही लाज राखली एवढं लक्षात ठेवा रडीचा डाव खेळण्यापेक्षा सरळमाने साहेबांनी जर मोठं मन केलं तर बरेचसे पालकमंत्री झाले असते पण सगळे आपल्याकडे पाहिजे असेल असं त्यांची जर वृत्ती असेल तर आम्हाला न्या मागणं हे आमचा अधिकार आहे तेव्हा येणाऱ्या काळामध्ये निश्चित एक दोन दिवसामध्ये आजच्या बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल असं मी शिर होत नाही आहे आता चेक त्याच्यामुळे चेक केलं की नक्की आमच्या बाजूने आम्हाला राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये संघर्षाचे रोज नवे नवे मुद्दे उभे राहत आहेत स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेल्या भगूरचा पाणी प्रश्न हा तर एक नवा मुद्दा पाणी पुरवठा योजना आहे धरणापासून तर इथपर्यंत त्याचा एक बृहत आराखडा सात वर्षापासून तयार होत होता ज्या एजन्सीला भगूर नगरपालिकेने नेमलं नेम ते पाच सात वर्षापूर्वी त्या तुमच्या धुळे येथील एका एजन्सीला ते काम दिलेलं होतं त्या एजन्सीने त्याचा बृहत आराखडा तयार केल्यानंतर त्या याच्यानुसार के या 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 त्याला सँक्शन घेतलं आणि सँक्शन घेतल्यानंतर त्याचं एस्टिमेट तयार केलं जीएमजी च्या माध्यमातून त्याला एस्टिमेटला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतल्यानंतर शिंदे साहेबांकडे हा प्रकल्प देऊन त्याला आपण स्वतः मंजुरी घेतलेली आहे करंजकरांचे हे दावे आहेत तर दुसरीकडे स्थानिक आमदार सरोज आहिरे यांनी त्यांच्या भाषणातच शिवसेनेकडून होणाऱ्या त्रासाबद्दल थेट अजित पवारांच्याकडे लक्ष घालण्याची विनंती केली आणि मग उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनाही योजना कशी पूर्ण केली आहे हे सांगताना सरोज आहिरे यांना घाबरू नका असा सल्ला द्यावा लागला स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या जन्मभूमीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री येऊन आपल्या पाणीपुरवठा योजनेचं आज भूमिपूजन त्यांनी केलेलं आहे आणि पाणीपुरवठा योजना लवकरच भगुरकरांच्या सेवेसाठी माझ्या माता भगिनींचा त्रास दूर करण्यासाठी आपल्या सेवेत रुजू होणार आहे पाणी हा जीवनाचा मुलाधार दर्जेदार शुद्ध पाणी प्रत्येकाला मिळणं हा नागरिकांचा हक्क आहे आणि मग अशी माझी जरी तब्येत नरम असली तरी मी प्रेरणाचं पण भाषण बारकाईनं ऐकत होतो सर्वोच्च पण भाषण ऐकत होतो दोघींनी काही काही मागण्या केलेल्या आहेत मी दोघी आमच्या भगणींच्या मागण्यामध्ये मा जातीनं लक्ष घालीन अशा प्रकारचा शब्द अर्थमंत्री यानं तरी तुम्हाला सगळ्यांना देतो आता इतका सगळा वाद सुरू आहे इतकी आदळ सुरू आहे तरी पण गंमत आहे ती जनादेशाची एकदा या जनादेशावर पटकन नजर टाका कारण या जनादेशानं महाराष्ट्रातल्या निकालाच्या नंतर पक्षांना परस्परांसोबत बांधून टाकलंय भाजपाकडे एकशे सदतीस आमदार आहेत शिवसेनेच्याकडे साठ आहेत राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस आहेत आणि म्हणून याचा एक स्पष्ट आणि थेट अर्थ निघतोय की महायुतीच्या घटक पक्षांनी भाजपाच्या सोबत नांदायचं आहे दुसरा कोणताही पर्याय त्यांना उरलेला नाही जनतेनं असंही सांगितलंय की समजा एखाद्या घटक पक्षानं कुरबूर केली तर उरलेला घटक पक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील आणि पर्यायानं सरकार स्थिर राहील त्यामुळे कोणी कितीही काहीही आरडाओरडा केला तरी प्रत्यक्षात जनादेशच इतका कडक आहे की लोकांना इकडे तिकडे हळण्याची सोय राहिलेली नाही आमच्या या कार्यक्रमात आम्ही वारंवार हा जनादेश दाखवत असतो कारण राजकीय विश्लेषण करत असताना निकालाच्या नंतर जनता काय सांगू पाहतीये याची आठवण राजकारण्यांना द्यावी लागते अशा स्थितीत शिवसेनेचे राष्ट्रवादीच्या बरोबर सूर सहज जुळत आहेत का ते पहा तर पालकमंत्री पदाचा मुद्दा शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात कळीचा मुद्दा बनलेला आहे दुसऱ्या बाजूला रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री साठी शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघेही आग्रही आहेत रायगड बाबत राष्ट्रवादी शिवसेनेचं ऐकतच नाहीये तर नाशिकमध्ये भाजपानं शिवसेनेची मागणी अवहेरलेली आहे असं असताना सुद्धा राज्यात आपलं अस्तित्व आहे म्हणून एकनाथ शिंदेंनी आभार सभा घ्यायला सुरुवात केली त्यातच शिंदे नाशकात गेले आणि त्यांनी तिथे बैठका घेतल्या प्रशासनाला कुंभमेळ्याच्या तयारीचे आदेश दिले या कुंभमेळा तयारीच्या आदेशात गिरीश महाजन नव्हते जे अधिकृतरित्या कुंभमेळ्याचे महाराष्ट्रातले मंत्री आहेत जेवढी गर्दी होती त्यापेक्षा दुप्पट गर्दी ही या नाशिकला यावेळेला कुंभमेळ्यात होणार आहे आणि म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आता शिंदे साहेब नाशिकला जाते तर त्यांनी कुंभमेळे संदर्भामध्ये जर आढावा बैठक घेतली तर यात गैर काय चुकीचं काही नाही फक्त मला जर वेळ असेल मी नक्की गेलो असतो परंतु मला आज त्या ठिकाणी आज उद्या सी एम साहेब आमच्याकडे येत आहेत त्यामुळे कार्यक्रमाची थोडी गर्दी आहे त्यामुळे मी जाऊ शकलो एवढंच भाजपा आणि शिवसेनेला एकमेकांच्या सोबत सत्ता वाटून घेण्याचा दीर्घ अनुभव होता तो अनुभव त्यांना वरपासून खालपर्यंत आहे पण आता त्यात राष्ट्रवादी आली आहे परिणामस्वरूप सत्तेचा समन्यायी वाटपाचा समीकरणाचा कोणताही मार्ग अद्याप त्यांना सहज सापडलाय असं वाटत नाही कारण मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष काम केल्यानंतर उपमुख्यमंत्री या पदावर काम करताना अधिकार हा विषय फार महत्वाचा ठरतो अधिकार किती आहेत कशा पद्धतीने आहेत त्याच्यावरून ही खरं वादाची ठिंगी पडलेली असते कारण प्रत्येक निर्णय आणि त्या निर्णय घेताना मुख्यमंत्र्यांच्या मर्जीशिवाय निर्णय फायनल होत नाही हे सर्व ज्ञात असतात त्यामुळे आ, हे कुठेतरी मासे सुटल्यासारखी वाटते त्यामुळे हे वादात एक सातत्याने आपल्याला पाहायला मिळत दोघांमध्ये स्पर्धा ही नक्कीच आहे कारण जर स्पर्धा नसती तर हा जो अडीच वर्षापूर्वी जो उठाव झाला बंड झाला आणि सरकार नवी स्थापन झालं तर ते होऊ शकले नसतं त्यामुळे प्रत्येकाला हे राजकारणामध्ये आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे अस्तित्वाची लढाई असताना एक महत्वाचा मुद्दा दिसतोय तो एकनाथ शिंदे यांचा मान मरातव राखण्याचा माजी मुख्यमंत्री या नात्यानं ते अनेक बाबतीत आता पर्यायी व्यवस्था लावताना दिसत कशी त्या त्याची काही थेट उदाहरणं आपल्या समोर येतील मुख्यमंत्री आपत्ती निवारण समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात या नात्यानं आत्ता या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आपत्ती निवारण समिती कार्यरत आहे पण त्यात उपमुख्यमंत्री शिंदेसाठी विशेष तरतूद करावी लागलेली आहे कारण ज्या पाच महत्वाच्या खात्यांना आपत्ती निवारणामध्ये स्थान असतं त्यापैकी कोणतंही स्थान किंवा कोणतंही मंत्र मंत्रालय शिंदेकडे नाही पण असं असताना उपमुख्यमंत्री या नात्यानं शिंदेना ना या समितीत समाविष्ट करून घेण्यात आलं आहे मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर मुख्यमंत्र्यांसाठीचे विशेष कक्ष आहेत त्यात कॅबिनेटची बैठक होण्याचा कक्ष असो की वॉर रूम पण याच्या जोडीला उपमुख्यमंत्र्यांच्या साठीची सुद्धा तिथं जागा करण्यात आलेली आहे राज्यात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष कार्यरत आहे याची मूळ संकल्पना आणि स्थापना ही देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये समोर आली ही संकल्पना राबवली गेली आणि त्याचा पुढे शिंदेच्या कार्यकाळामध्येही चांगला विस्तार झाला पण आता मुख्यमंत्री नसताना सुद्धा शिंदेनी स्वतःचा एक स्वतंत्र वैद्यकीय कक्ष स्थापन केला आहे त्या पुढे जाऊन विकास कामांच्या आढाव्यासाठी मुख्यमंत्र्यांची एक वॉर रूम अस्तित्वात आहे याची संकल्पनासुद्धा दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये मांडली आणि त्यानुसार केंद्र आणि राज्य या दोन प्रमुख सरकारांमधला विकास कामांच्या आढाव्याच्या साठीचा समन्वय या वॉररूमच्या माध्यमातून घेतला जातो राज्यात चाललेल्या कामांची सातत्यानं पाहणी आणि आढावा हीच वॉर रूम करत असते एका बाजूला अशी वॉररूम असताना शिंदेंनी स्वतंत्र समन्वय कक्षाची निर्मिती केली आहे आणि त्यात ते स्वतःच अनेक प्रकल्पांवर लक्ष ठेवू पाहत आहेत हे घडत असताना शिंदेंच्याकडून एक वक्तव्य झालं की त्यांना हलक्यात घेऊ नका असं आहे की त्या ठिकाणी आमचीच आमचंच ऑफिस होतं जेव्हा आम्ही उपमुख्यमंत्री होतो ती जागा त्यांच्याच करता होती त्यामुळे ऑफिसेसच रिअलाइनमेंट चाललेलं आहे त्यामुळे त्याला बातमी बनवणं एवढं मोठी घटना ती नाहीये प्रत्येक गोष्टीची बातमी करू नका सगळं चांगलं चाललंय नीट आहे मला हे सांगायचं आहे मला कोणी हलक्यात घेऊ नका हलक्यात घेऊ नका एकनाथ शिंदे जीवाला जीव देणार परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही ज्यांनी मला समजलं नाही ते आता समजत असते विश्लेषकांच्या म्हणण्याच्या नुसार राज्यात सत्तेत येण्याच्या साठी ज्या योजना प्रभावीत्या कारणीभूत होत्या त्यात एक लाडकी बहीण आता लाडक्या बहीण योजनेच श्रेय शिंदे कायम स्वतःकडे घेतात प्रत्यक्षात ती योजना अर्थमंत्री म्हणून अजित पवारांच्या खिशात घालायची की नियोजन म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या हा मुद्दा येतोच लाडकी बहीण योजनेनंतर सरकारला बहुमत मिळाले आणि त्याचं श्रेय हे एकनाथ शिंदे यांना खऱ्या अर्थाने जात परंतु एवढं मॅन्डेट आल्यानंतर सुद्धा त्या प्रमाणात त्यांना सत्तेचा वाटा मिळालेला नाही हे वाद वाढणार नाहीत कारण दोघांनाही एकमेकांची गरज आहे प्रामुख्याने आता शिवसेनेला शिंदे गटाला सत्तेची फार आवश्यकता आहे आणि सत्तेपासून ते दूर जाणार नाहीत हा नाराजी सतत राहील तो प्रेशर राहील कारण अजित पवार गटाचे जर आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आले नसते त्यांची साथ नसती तर मात्र त्या दोघांमधला जो संघर्ष आहे ते कुठेतरी जाऊ शकला असता पण आता तशी गरज नाही जरी ह्या आपण बाहेर पडलो तरी सत्तेला काय फरक पडणार नाही तिथे काय सरकार काय अस्थिर होणार नाही पण एकनाथ शिंदे यांना नाराज करून सरकारला चालणार नाही देवेंद्र फडणवीस यांना आपली ताकद कायम ठेवायची असेल तर एकनाथ शिंदे याला बरोबर घेणं किंवा त्यांच्या मंत्र्यांच्या विषयी होणारे निर्णय हे सामोपणे घेणं गरजेचं आहे तसं न झालं तर सरकार चालवणं अडचणीत जाईल हा दुरावा सरकारला फारसा नाही महायुतीमध्ये अशा प्रकारे आव्हानात्मक स्थितीमध्ये असलेल्या शिवसेनेनं दुसऱ्या बाजूला स्वतःसाठी नवा मार्ग शोधलाय आणि तो आहे संघटना बांधणीचा एकनाथ शिंदे यांनी संघटना बांधणीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे पक्षीय पातळीवर महायुतीमध्ये सर्वाधिक कमकुवत शिवसेनाच आहे आणि म्हणूनच की काय ऑपरेशन टायगरची राज्यभरात हवा आहे याच माध्यमातून अनेक नेते हे इकडून तिकडे जाताना आपल्याला दिसत आहेत उद्धव ठाकरेंचे सध्या राज्यामध्ये वीस आमदार आहेत नऊ खासदार आहेत मवियामध्ये उद्धव ठाकरे काँग्रेसच्या दरबारी वजन टिकवून दुसऱ्या बाजूला ठाकरेंचं अस्तित्व हा शिंदेसाठी राजकीय अडथळा आहे शिवसेनेमध्ये संघटनात्मक बांधणी ही सध्या तरी अनिश्चित आहे आणि अनि हेच पक्षासमोरचं आव्हान आहे जर मोठ सुटली तर ठाण्याचा गड राखणं कठीण जाईल हे शिंदे पुरतं ओळखून आहेत पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही <laughs> कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली <laughs> पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिवाळ्याचे संबंध आहेत त्याने आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे आणि म्हणूनच शिंदेचे सहकारी सुद्धा सरळ सरळ मेंढ्यांच्या कळपात राहण्यापेक्षा वाघाच्या कळपात या असं आवाहन प्रतिस्पर्ध्यांना करू लागले भास्कर जाधव सारखा चांगला आमदार जो अभ्यासू आहे आक्रमक आहे आणि स्पष्ट बोलणार आहे मला सर्वात जास्त आवडतं ते स्पष्ट बोलणं म्हणून भास्कर जाधवांना सांगेन भास्करराव आता या मेंढ्याच्या कळपात राहण्यापेक्षा वाघाच्या कळपात या